काय मग सोय नाही?
मेल्यानं जातो का शाळेत?
देवा, मी आतापर्यंत माझ्यासाठी कायच नाही मागितलं तुझ्याकडं, पण आत्ता मागते. माझा रिझल्ट तेवढा चांगला येऊ दे. म्हणजे मी अभ्यास केलाय, पण तपासणाऱ्याच्या डोक्यात काय येईल माहिती नाही ना. आणि आतापर्यंत जेवढ्या वेळेस ट्राय केलाय तेवढ्या वेळेस अपयशच आलाय. ह्या वेळेस तरी चांगले मार्क येऊ देत. लय टेन्शन आलंय मला रिझल्टचा.
काय वाडीची मीटिंग घ्यायचा विचार करते की काय?
कसली वाडीची मीटिंग घेतेस, मला इथं टेन्शन आलंय.
टेन्शन मध्ये तू घेऊ पण शकते. सॉरी, एवढं कशाला टेन्शन घेते?
तुला नाही माहिती, यावेळेस जर पास नाही झाले ना तर बाबा लगीन लावून देतील माझं. आधीच मी भरतीच्या वेळेस रखडवून ठेवलंय.
लगीन तर तसं माझा पण लावून देतील. धनू, आपण एकाच मंडपात लगीन करायचा का? बाजू बाजूला.
गपगा.
नाही नाही, बघ ना, मग आपल्यासाठी गाणं वाजणार. तन्वी उभी मंडपात, नितीन दुरून होता पात.
गप्पे, आधीच तुझा आवाज भसाडा आहे आणि इथं मला रिझल्टचं टेन्शन आलंय, तुला गाणी सुचतायत.
तसं नाही ग, अभ्यास केलायस ना?
केलाय.
मग काय, मी पण केलाय अभ्यास. आपण दोघी ना मस्त चांगल्या मार्क्सने पास होणार आहे बघ. एकदा जर का पास झालो मस्त नाचायचं. काय टेन्शन नको घेऊ. टेन्शन काय होणार आहे, पासच.
हम्म.
नवरा आयलाय नवरी आयलय जैलय साखरपुडा नमचा जैलय साखरपुडा.
राजा काय रे, कुठे चालला?
मी आज नाही कुठंच नाही जात आहे.
सांगा कुठे चाललायस?
नाही, मी आज कुठंच नाही जात आहे.
एवढा सुटापुटा चाललाय, 100% कुठेतरी चाललायस.
अरे तू काय माझ्या पाचवीला पुजलेला आहेस काय रे?
मला सांगा, नाही तर मी शाप दिल राजा, आणि माझा शाप नडतो.
हा बघ, तू शाप दे नाही तर आणखी काय दे, असा पण मी रखडलायस अजून 2 वर्ष रखडून.
मला ते नको सांगू, मला सांग, तू काल वेलम्यात गेला होतास ना? पोरकी तर तुला नाही बोललीच असणार. पावटा आणलायस तर थोडासा पावटा दे मला.
हा बघ, तिथंच तर मोठा घोल झालाय.
म्हणजे
अरे त्या पोरीच्या बापसानं नाही सांगितलं ना.
का?
अरे का पण काय, त्या बापसाला पाहिजे पावट्याचा मला असलेला जावय.
तुझ्याकडे दोडक्याचा आहे का?
अरे का मी सांगितला.
मग
मग काय, अरे त्यांना पावट्याचाच मला पाहिजे.
पावट्याचा बरं, कुठे चाललाय सांग.
नाही, मी कुठे जात आहे.
बघा आईशीच विचारलं मला, तू भावकीतला ना माझ्या, आणि भावकीत उद्या तुला काय झालं तर मी तोंड कोणाला दाखवायचं? हा सांग सांग.
अरे मी खरे कोंडात जात आहे.
खरे कोणाला?
अरे तिकडे आयन माझ्या पोरगी बघितला नाही.
आयुष्यन पोरग बघितला नाही?
अरे होय, ते आमच्या लांबच्याच नात्यातले आहे.
हा, नाव नाव?
अरे ते बबी.
बबी? अरे देवा,
का आता काय झाला?
नाही सांगू शकत मी राजा, नाही सांगू शकत तुला.
सांग ना.
नाही,
तू नाही सांगितलास ना तरी मी आज जाणारच.
बघ नंतर बोलू नको बबी बद्दल काय कळलं तू.
मरू दे, मी लग्नच नाही करत.
मग मला पण माहित होतं.
यायला.
हो तन्वी, तन्वी, हिला काय झालं? असं बोलत पण नाही आणि बघत पण नाही. असं माझ्या तोंडाला काय लागलाय काय? नाही नाही, ही जो परीक्षेत नापास झाली असेल ना म्हणूनच काय बोलत नसेल. नापास झाली त्यात काय झाला म्हणून काय असं बोलायचं नाही, माझ्याकडे बघायचं पण नाही. काय जो आम्ही नापास झालो 3 वेळा दहावीत, आम्ही जो गावभर हिंडत होता, टवाळक्या करीत होता, त्याचा काय घेऊन बसायचा? मेली चला आपण.
हे जल्ला तर शहरातल्या जिम पेक्षा ह्या बरा आपला. हा या पॅरेगॉनची चप्पल. अरे अण्णा नो,
हा
या या या.
सुखी राहा पोरा, सुखी राहा. हा.
तुला सांगतो, तुझ्यासारखा संस्कारी पोरगा अख्ख्या गावात मी बघितलेला नाही बघ.
बस तुमच्या आशीर्वाद अण्णानू.
आहेत ना बा आशीर्वाद तर आहेतच, आहेतच आशीर्वाद.
बाकी अण्णानू, आज असं अचानक कसा काय येणं गेला?
तर म्हणजे आता मला यावंच लागेल ना.
म्हणजे
म्हणजे म्हणजे मी कशा आयला काहीतरी काम होतं म्हणून आयला काम विसरलो बघ. हा, ह्या डबा द्यायला आलो होतो.
अरे या काय आता?
बघ बघ
बाबू चिकन.
हा मग राधान बनवलेला आहे. हा, आमची राधा म्हणजे एक नंबर सुगरण. हा, एक नंबर सुगरण. तिच्या हाताला ना लय चव आहे, बोट चाटत बसशील.
होय होय हा.
हा, आणि तुला सांगतो, शाळेत पण आहे ना 80% वरती मार्क, कधी खाली आली नाही.
होय काय?
आणि तुझा तर आर्मी आणि पोलीस त्याची बी लय आवड ना तिला.
हा,
हो हा
चांगलाय चांगलाय. म्हणजे चिकन तर मस्त आहेच, आणि त्या आर्मीची आवड, पोलीस भरतीची आवड, म्हणूनच तर मी दयाला सांगत होतो, अरे पोलीस भरती हो, आर्मीत भरती हो जरा.
हा हा, जाऊन दे रे. चिकन कसा झालाय?
अहो वास येत एवढं चांगलो, मस्तच आहे.
हा, मग आता तुला राधाच्या हातचाच खायचा आहे.
हा म्हणजे
म्हणजे म्हणजे <laughs> म्हणजे मी असा म्हणत होतो की तुझी आई आता म्हातारी झाली आहे, ती काय नु काय नु करीत असती, तिला टाइम नाही मिळत. हा, मग आपला राधाकडनं मी कवा ना कवा तुझ्यासाठी चिकन आणीन करून.
होय होय, ऐक पण आता तेवढंसं नाही जमत काम वगैरे.
हा, म्हणून सांगतो, तू आहे ना लगीन करून टाक.
लग्नाचं बघायचंय हो अण्णांनो, पण त्या पोरगी पण चांगली भेटाय पाहिजे ना मग.
हा, पोरगी बुवा चांगली पाहिजे. हा, पोरगी चांगली पाहिजे. काय आहे आता तू पोलिसात भरती झालाय, तुला चांगलं चुंगलं खाया हवं.
होय
हा, आणि तुला दुसरा एक सांगून ठेवतो, घरणीशी कधी वाकडं घ्यायचं नाही.
हा
घरणीशी वाकडं तर खाशील चुलीची लाकडं.
होय होय
हा, तुला पोरगी मी बघीन, तोपर्यंत डबा खा. हा,
हा
तेवढं सांगितलेलं लक्षात ठेव, पोरगी तुला मीच बघणार.
होय हा.
हा हा हा.
सागऱ्या
काय
नाही रे इथे काय
इथे काय दिसत पण नाही अजिबात रे.
कावल्या पण नाही धरल्यात आहेत.
पातेर आहे नुसता.
इकडे सुरेश काकांचं बघूया काय.
चल जाऊ आता, काय इथे लागलं इथे काय नाही, पुढे जाऊया.
खाली खाली लागले असतील. कावले आहेत सगळे.
रे मित्रा,
तू कशाला आलायस इथं?
अरे का झालं एवढं रागवायला? अरे त्याला पहिले खेळायचं होतं म्हणून म्हटलं खेळ, त्यात एवढं काय रागवण्यासारखं?
मला त्याचा राग ना आलेला आहे दया.
मग
तू पण मला त्याच्यासारखा काल्या काल्या बोलतोस ना. मी काय काले हाय, पण त्यात माझा दोष काय आहे?
हा? अरे पण मित्रा मला तसं नाही म्हणायचं होतं.
मित्रा बोलतोस ना, मित्र चार चौघात अपमान करणारा नसतो दया, तर एकट्यात येऊन त्याची चूक समजावून सांगणारा असतो. तुम्हाला काय काय बोललास, माझे काय रिस्पेक्ट आहे की नाही?
अरे मित्रा, माझ्या मनात तुझ्याबद्दल जाम रिस्पेक्ट आहे, पण तू हे आपल्यामध्ये मी पण आणू नको रे. आपण लहानपणापासून एक घट्ट मित्र आहोत. आपली मैत्री एकदम नदीच्या निर्मळ पाण्यासारखी आहे रे. तू त्यात ढोरा धुवून ते खदूळ करू नकोस रे. बरं चुकलं माझं, सॉरी.
नाही, माझंच चुकलंय दया. खरा मित्र आहे ना, खांद्यावर हात ठेवून सपोर्ट करणारा असतो रे, असा हात जोडणारा नसतो. तू माझा खरा मित्र आहेस. चल, माझा चुकलाय, काय बोलू मी?
त्याच सांगतोय तुझाच चुकलाय.
हा
अरे म्हणजे मीपणा करत नाही ना, म्हणून म्हटला तुझाच चुकलाय.
दया, तू ना काय सुधारणार नाही, मला माहिती आहे. आलाय मोठा समजावायला, म्हणून मी येत नाही तुमच्या बरोबर ना.
मंग्या, अरे आटका लागलेत भरपूर रे, सगळी वर आहेत रे.
थांबा मी काढतो, थांबा.
काढ काढ, दोन काढ. लय वसाड्या सगळं कुलं पाडलं डोल्यात.
सागर, आवाज करू नको काय.
मी आवाज नाही करत.
त्यांना ओंबील पण आहेत रे इथं. हे वरती आहेत बघ, हे बघ. हा हाय आहेत पण त्या आवाज नको करू, काढतो मी.
अरे एक आटूक नाही रे पाडलास.
बघ पडली.
हे मंग्या, आवाज येतो कोणता आवाज?
सागर, इकडून बघ काय आहेत का बिये भेटतात काय.
कोणतरी बोलतोय हळू लाईक.
कुठं?
ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, गाडी गाडी गाडी.
गाडी नाही आपल्याकडं.
Breaking news, breaking news, breaking news. दोन चोर इथं भेटलेले आहेत. ब्रेकिंग, मला वाटतं हे थांबा थांबा, ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज. मंग्या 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 पळायला पाहिजे, मंग्या पळायला पाहिजे. पकड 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 पकड. आता आपण ब्रेकिंग न्यूज करतोय. ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज. तुम्ही पाहू शकता इथं कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर काजूंची चोरी होते आणि ते चोर कोण आहेत? ही गावातल्या दोन व्यक्ती आहेत ज्यांना तुम्ही सुद्धा ओळखत असाल. मला सांगा, ह्या काजू कोणाचे आहेत?
ह्याची.
म्हणजे आमच्या दोघांचे दोघांचे आहेत.
दोघांच्या पण.
मला वाटतं हे 100% खोटं बोलतायत. आणि मला सांगा, तुमच्या काजू होत्या मग तुम्ही पळत का होतात?
पळत कुठं होतो? अहो होंबील केवढे लागली ती साफ करत होतो सगळी, ऑमलाईन घरटी केला नाही.
नाही नाही नाही, 100% ह्यांचा चेहरा व्यवस्थित घे. मंग्या मंग्या चेहरा व्यवस्थित घे, घे घे जवळ घे, जवळ घे.
ये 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 माझ्या ये मेला.
मंग्या मंग्या घाबरू नकोस, मंग्या घाबरू नकोस, मी आहे ना.
काजू चोरायला लागले तरी काय, मेला मोहर लागलेला आहे. हा होंबील साफ करीत होतो आम्ही.
काय काजू पण नाही भेटले वरती.
मग
नाही मंग्या मंग्या हे खोटं बोलतायत. मंग्या दोन्हीही चेहरे बघून घे एकदा, हे चेहरे लक्षात ठेव मंग्या, हे चेहरे लक्षात ठेव मंग्या.
ए सागर
मंग्या बाळा, मंग्या सर बाळा, मंग्या मंग्या, अरे मंग्या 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 तू ना काय कामाचा नाहीस.
आलो.
आता काय आलो काय, आता माझा थोबडा घेणार आहेस? हा
जाऊ दे.
जाऊ दे काय. कॅमेरामॅन मंग्यासह मी स्वतः सदा आगलावे बंद कर. काय यार, एक न्यूज कुठं गावली होती ती पण गेली.
काजू पाडायचे आता.
बरं चल, तिकडनं चढतो मी इकडनं चढतो.
अण्णा, अण्णा,
का?
अण्णा,
अगो काय झालं, वाघ पाठीस लागल्यासारखं काय?
मी पास झाली,
हा तर काय होणारच होणार.
ते पण चांगल्या मार्कानी.
अगं बाय, चांगल्या मार्कानेच होणार. तू अभ्यास करीत होतीस ना, त्या मानान तू चांगल्या मार्कानेच पास व्हायची होतीस.
हा, पण जरा अजून मेहनत केली असती ना तर अजून मार्क्स मिळाले असते.
या तुमच्या पोरींचा या असा असतं, 99 मार्क मिळाले ना तरी 100 मार्क का नाही मिळाले म्हणून रडत बसतील. हा पोरं बघ गावातली नुसती जो काटावर पास झाली ना तर गाव जेवण घालतील. हा
हा अण्णा, पण त्यांना कुठे कोण काय बोलणार आहे नापास झाली तरी. पण आम्ही पोरी नापास होऊ द्या, मग लोक बघा कशी बोलतात ते.
अगं लोक सगळ्यांनाच बोलतात, कोणाला सोडित नाहीत. फक्त त्यातलं आपण घ्यायचं काय आणि सोडायचं काय हे ठरवलेलं असायला हवंय.
वय अण्णा, तुम्ही ना हे आता जरा तन्वीला पण सांगा,
हा तिथं आणि काय केलंय?
तिला जरा 2-3 विषयात मार्क्स कमी मिळाले ना.
अरे मिळाले तर मिळाले, त्याच्यात काय मोठं. मी तुला सांगतो, मी तिसरीत होतो ना तेव्हा तीनदा नापास जाईल. लोकांच्या जांबी नाही तर आंब्यावरच असायचा. <laughs> पण परत प्रयत्न केले आणि पास झालो. तिला सांग प्रयत्न करणे पास हो.
वय अण्णा.
राधा,
हा,
तन्वी,
तन्वीचं काय?
तन्वीने जीव दिला.
काय?